गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जगभरातल्या उद्योग समूहात जैन उद्योग समूहाची अनोखी ओळख निर्माण झाली आहे आणि याच उद्योग समूहाच्या मार्गदर्शनात काम करणाऱ्या जे.बी. प्लास्टोकेम प्रायव्हेट लिमिटेड या जैन उद्योग समूहाच्या शिरपेचात आणखीन मानाचा तुरा रोवला आहे. भारतीय प्लास्टिक व्यवसायात आपल्या योगदान आणि यशस्वीतेसाठी केलेल्या कार्याला अधोरेखित करत शकुंतला कांतीलालजी जैन यांचा लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्काराने गौरव करण्यात आला. हा पुरस्कार 11 जून 2024 रोजी मुंबई येथील ताज लँड्स एंड वांद्रे येथे आयोजित एका शानदार कार्यक्रमात जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याच पुरस्कार सोहळ्यात जे.बी. प्लास्टोकेम प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक अविनाश जैन यांना सर्टिफिकेट ऑफ अप्रिसिएशनने गौरवण्यात आले. ग्रामीण भागात उद्योगाची नाळ कायम राहावी यासाठी प्रयत्नशील असल्याने मॉडर्न प्लास्टिक इंडियातर्फे जे.बी. प्लास्टच्या प्लास्टिक विषयात सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिला विभाग शकुंतला कांतीलाल जैन यांनी उद्योग विस्ताराच्या कार्यास वाहून घेतला आहे. त्यांच्या या कार्यानिमित्त त्यांचा मॉडर्न प्लास्टिक इंडिया या आंतरराष्ट्रीय पातळीवरील संस्थेतर्फे लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्काराने गौरवण्यात आले. योगायोगाने याच पुरस्कार वितरण सोहळ्यात जे.बी. प्लास्टोकेमचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक अविनाश जैन यांना देखील गौरवण्यात आले. लघु आणि मध्यम उद्योग या विभागाअंतर्गत ग्रामीण भागातील विक्रेता या कॅटेगरी अंतर्गत उत्तम कार्याबाबत हा सन्मान झाला आहे. जैन उद्योग समूहाचे संस्थापक श्रद्धेय भंवरलालजी जैन, वडील कांतीलालजी जैन तसेच कंपनीचे विद्यमान अध्यक्ष अशोक जैन व जैन भावंडांच्या मार्गदर्शनात जळगाव येथील जे.बी. प्लास्टोकेमचे प्लास्टिक व पॅकेजिंग विषयक उत्पादन व सेवा कार्याचा लौकिक वाढला आहे. जे.बी. प्लास्टोकेम त्यांच्या या सन्मानामुळे प्लास्टिक व्यवसायात जळगावचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचलं आहे. खूप मोठा आनंद पुरस्कारामुळे होत असून हा पुरस्कार मी माझ्या कंपनीच्या सहकाऱ्यांना समर्पित करतो, अशी प्रतिक्रिया कंपनीचे अध्यक्ष अविनाश जैन यांनी बोलताना दिली आहे.
काय सांगाल सर, तुमचा देश पातळीवर गौरव झालेला आहे, नेमकं कोणत्या गोष्टीला तुमचं या पुरस्काराचं किंवा तुमच्या या यशाचं श्रेय देणार?
मी हे सर्व माझ्या घरच्यांना, मोठे वडील, वडील भंवरलालजी साहेब, कांतीलालजी त्याच्यानंतर सर्व भाऊबंदकी आणि सर्व ग्राहक आणि आमचे सर्व सहकारी यांचं सर्वांचं श्रेय आहे. हां, एकटा फक्त मी पुरस्कार घेण्याचा मानकरी ठरलो आहे, पण खरे मानकरी हे सर्व लोक आहेत.
काय वैशिष्ट्य सांगू शकतो सर आपण आपल्या कंपनीची की ज्यामुळे हा गौरव आज झालेला आहे आपल्या कंपनीचा?
आपण हेच बघतो की प्लास्टिकचं जे आहे नाव ते जनसामान्यामध्ये थोडंसं नाराजी असते. आपण plastic with purpose and plastic with pride या उद्देशाने काम करतो, त्याच्यामुळे जनसामान्य आणि आपल्या ग्राहकांमध्ये प्लास्टिकची प्रतिमा ही उंचावली जाते आणि त्यांना थोडंसं वैशिष्ट्यपूर्ण हे मिळतं.
कसं वाटतंय सर पुरस्कार?
मी फार फार आभारी आहे मॉडर्न प्लास्टिकचा आणि सर्व ग्राहकांचा, सर्व आमची जी टीम आहे सर्वांनी मिळून सर्व हे काम केलं, हे त्यांचं श्रेय आहे आणि हे त्यांनाच अर्पण करतो आहे.
लाईफ टाईम अचिव्हमेंट आईला मिळाला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझं हेच म्हणणं आहे की त्यांनी सर्व आयुष्यभर परिवारासाठी आणि उद्योग आणि याच्यासाठी वेचल्यामुळे हे सर्वांचं त्यांना लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड मिळाला आहे. फार फार आम्ही त्यांचे सर्व आभारी आहोत. त्यांचं हे कार्य सर्वांनी ओळखलं आणि मॉडर्न प्लास्टिकवाल्यांनी त्यांना अवॉर्ड दिला, त्याच्यामुळे फार फार आम्ही आभारी आहोत.